प्रदीर्घ गुलामगिरीनंतर
हिरो का हिरो का नको नको. हा, चालू चालू.
अमावस्याची काळीकुट्ट काळरात्र क्षितिजा पलीकडे निघून गेली ती एकाच कारणामुळे की सूर्याचं पहिलं प्रज्वलित किरण बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथील स्वर्गीय परमवंदनीय लखुजीराव जाधव यांच्या वाड्यात स्थिरावलं. चार पुत्ररत्नानंतर पहिलं कन्यारत्न जन्माला आलं. त्या राजमाता राष्ट्रमाता आऊसाहेबांना मी सर्वप्रथम अभिवादन करतो. सोबतच आजच्या या भव्य मॅरेथॉन स्पर्धेसाठी उद्घाटक म्हणून आपल्याला जे लाभले होते ते आपले कर्तव्यदक्ष आमदार माननीय चंद्रकांत भाऊ पाटील यांचे चिरंजीव, यांचे सुपुत्र आदरणीय हंसराज पाटील, तसेच माननीय नगराध्यक्षा सौ मीराताई निलेश दिनेश माळी, तसेच आमचे प्रेरणास्थान आदरणीय उद्धवदादा, अनंता काका, भरतआप्पा, तानाजी भाऊ, भोडे साहेब, हर्षलजी व समस्त तोलामोलाची मंडळी, निलेशजी आहेत, सुनीलजी आहेत, समस्त व विशेष करून आयोजक मंडळींपैकी one man army Shailesh Varade. खरं तर समोर बसलेलं माझे उज्ज्वल भविष्य आहे या देशाचं. मी विनंती करेल की आजचा हा जो दिवस आहे, रविवार आहे, सुट्टी आहे, आऊसाहेबांवर बोलायला जर गेलो तर इथले सगळेच तोलामोलाची जी वक्ते आहेत ही घंटा घंटा दोन दोन घंटे बोलू शकतील. परंतु मित्रांनो, हे लक्षात घ्या की आऊसाहेब ज्या होत्या यांच्या डोळ्यासमोर एकमेव ध्येय होतं. ते ध्येय होतं या आपल्या मातीला, इथल्या जनतेला, इथल्या रयतेला संपूर्ण स्वराज्य मिळवून देणं. नुसतं त्यांनी आपल्या डोळ्यासमोर हे ध्येय ठेवलं नाही, तर आपल्या डोळ्यासमक्ष ते साध्य केलं, ते सिद्ध केलं आणि नंतरच ह्या जगाचा त्यांनी निरोप घेतला. परंतु जेव्हा केव्हा आपल्याला एखादं ध्येय आपल्या डोळ्यासमोर ठेवावं लागतं तेव्हा वैयक्तिक सुखांकडे शंभर टक्के दुर्लक्ष करावं लागतं. मग ते वैयक्तिक असो किंबहुना पारिवारिक सुख असो. त्यातली एक विभूती होती राजमाता जिजाऊ मासाहेब, की त्यांनी हे सगळं करत असताना जसं म्हणतात एक म्हण आहे, बाळाचे पाय पाळण्यात दिसतात, तसं लखुजी जाधवांच्या वाड्यामध्ये ही चिमुकली जन्माला आली तेव्हा म्हटलं जातं की लहानपणापासून त्यांना दानपट्टा, तलवार चालवण्याची आवड होती, अश्वावर बसण्याची आवड होती आणि म्हणूनच त्यांनी हा संकल्प केला होता की इथली रयत पारतंत्र्यात राहता कामा नये. मग त्यासाठी अनेक अनेक दुःखांना त्यांनी अंगीकृत केलं. मग त्यामध्ये माहेरला त्या मुकल्यात, नवऱ्यापासून काही काळ विभक्त म्हणजे पुण्याला येऊन राहिल्यात का, तर शहाजीराजे दक्षिणेकडे होते.
मोठा जो मुलगा होता संभाजी राजा, त्यांची हत्या करण्यात आली होती, ते दुःख देखील त्यांनी पचवून घेतलं. आपला राहिलेला शिवाजी राजे त्यांना कुठल्याही मोहात न ठेवता फक्त त्यांच्या हृदयामध्ये रामायणाचे महाभारताचे धडे देऊन स्वराज्याचं बीजारोपण त्यांनी केलं आणि आपल्या एकुलत्या एक मुलाला स्वराज्यासाठी वाहून दिलं. छोट्याशा शंभूराजांकडे त्यांनी लक्ष दिलं, परंतु वेळ प्रसंगी आग्र्याच्या कैदेमध्ये असताना शंभूराजांना देखील दूर ठेवावं लागलं, परंतु त्याही काळामध्ये आऊसाहेबांनी स्वराज्याकडे लक्ष दिलं. इतक्या या बारीक बारीक गोष्टी आहेत की या प्रत्येक एका बारीक गोष्टीवर जर बोलायला गेलो तर दोन दोन घंटे कमी पडतील. म्हणून मी म्हणेल की तुम्ही यूट्यूब चालत असतात, रील बघत असतात, तर आज त्या रीलमध्ये फक्त तुम्ही राजमाता जिजाऊ टाका. आणि माझी कळकळीची विनंती आहे आयोजकांच्या वतीने की समस्त मित्रांनी त्या रीलमध्ये राजमाता जिजाऊ टाकून पूर्ण जीवनचरित्र त्यांचं आज ऐकायचं आहे आणि बघायचं आहे. कारण मित्रांनो, आपण आपण भाग्यशाली आहोत की आपण ह्या भारत मातेच्या कुशीमध्ये जन्माला आलेलो आहोत, जिथं सावित्रीबाई फुले होऊन गेलेले आहेत, अहिल्याबाई होळकर होऊन गेलेले आहेत, राणी लक्ष्मीबाई होऊन गेलेले आहेत, रमाबाई रानडे, रमाबाई आंबेडकर होऊन गेलेले आहेत, राजमाता जिजाऊ होऊन गेलेले आहेत. आणि म्हणून या देशाला भारत माता म्हटलं जातं, भारत पिता म्हटलं जात नाही. कारण हा देश खऱ्या अर्थाने कोणी घडवलेला असेल तो स्त्रियांनी घडवलेला आहे, स्त्रियांनी जन्माला घातलेला आहे. आणि या देशाला आकार आणि उकार देण्याचं जरा काम कोणी केलेलं असेल त्या स्त्रियांनी दिलेलं आहे. आणि म्हणून राजमाता जिजाऊंच्या जयंतीनिमित्त जो भव्य मॅरेथॉन स्पर्धांचं आयोजन झालेलं आहे, मागच्या आठ वर्षापासून जी छत्रपतीचा ग्रुप हे आयोजन करत आहे, मला त्या शैलेशचा खरोखर हेवा वाटतो दादा काका की आठ वर्षापासून सततपणे कुणाचाही आधार न घेता आप्पासाहेब हा कार्यक्रम शैलेश राबवतो आहे. खरोखर आहे शैलेश, तुझ्या माध्यमातून आम्हा सगळ्यांना हे व्यासपीठ आयतं भेटतं बरं, आणि या व्यासपीठावर भेटून आम्हाला बोलता येतं, परंतु ह्या मागची जी सगळी मेहनत आहे तू आठ वर्षापासून घेतो आहे, निश्चितच आदरणीय सर मंडळी सगळे तुला सहकार्य करतात, परंतु वन मॅन आर्मी सारखा तू पहिले पुढे येतो आहे आणि सगळं करतोय. असं काही नाही की तू उच्चभ्रू आहे, फार मोठ्या आर्थिक दृष्टी सक्षम आहेस, म्हणजे घरातली उपजीविका साहेब सांभाळतोय, भावाला सांभाळतो, आईला सांभाळतोय, वडील मागच्या चार महिन्यांपासून पायाच्या दुखण्याने त्रस्त आहे. या सगळ्या परिस्थितीला सांभाळून ह्याही वर्षी त्याने बारा जानेवारी हा दिवस लक्षात ठेवला, अकरा जानेवारीला हा भव्य मॅरेथॉन स्पर्धाचं आयोजन केलं. म्हणून सगळ्यांच्या वतीने मी तुला देखील अभिवादन करतो शैलेश, कारण मनामध्ये एक थोरला भाऊ म्हणून मला एक दुःख आहे की ज्या गोष्टी आम्ही तुझ्यासाठी केल्या पाहिजे त्या आम्ही करू शकत नाहीये. ठीक आहे, विधीचं विधान आहे, सद्भावना आहे की निश्चितच चांगलं होईल. आमच्याही शहाजीच्या शेजारी एखादी जिजाई पुढच्या अकरा जानेवारीला येईल आणि संयुक्त विद्यमान या कार्यक्रमाचं आयोजन होईल. मी इतकं बोलतो, माझ्या शब्दांना स्वल्पविराम लावतो आणि पुन्हा एकच जयघोष देतो, जय जिजाऊ, जय जिजाऊ. तुमचं आमचं नातं काय? धन्यवाद.